सासरला कंटाळून जावयाने लिंबाच्या झाडाला गळफास लावून जीवन संपवलंय. छत्रपती Sambhaji Nagar जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातील भोकरगाव शिवारात ही धक्कादायक घटना घडली. आमच्या मुलीला नांदवत का नाही असा प्रश्न विचारत सासरच्या नातेवाईकांनी जावयाला शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे जावयाने गळफास लावून घेतलाय. कार्तिक नारायण लंबे असं गळफास लावून घेतलेल्या जावयाचे नाव आहे. कार्तिक लंबे याचं लग्न 3 एप्रिल 2024ला वैजापूर तालुक्यातील भादलीच्या रुचा साईनाथ सोनवणेसोबत झालं होतं. पण रुचा गतिमंद असल्याचं लंबे कुटुंबाच्या लक्षात आलं. त्यानंतर रुचाला तिच्या माहेरी पाठवलं गेलं. 25 डिसेंबरला सकाळी 9 वाजता रुचाचे वडील, आई, मामा यांनी भोकरगावला आले आणि त्यांनी कार्तिक यांना धमकावले आणि शिवीगाळ केली. तसंच मुलीला नांदवत का नाही अशी विचारणा केल्याची तक्रार लंबे कुटुंबाने पोलिसांकडे केली. लंबे आणि सोनवणे कुटुंबातला वाद पोलीस स्टेशनला गेल्यानंतर गावातल्या प्रतिष्ठित मंडळींनी दोन्ही कुटुंबाची समजूत काढली. रुचीवर मानसिक रुग्णालयात उपचार करण्याचं आश्वासन लंबे कुटुंबाने दिलं. त्यानंतर हा वाद मिटला. यानंतर 28 डिसेंबरला रुचाच्या माहेरच्यांनी कार्तिकच्या काकांना फोन केला आणि मुलीला घेऊन का जात नाही अशी विचारणा केली. यानंतर घाबरलेल्या कार्तिकने गळफास लावून घेतला असं कार्तिकच्या भावाने फिर्यादीमध्ये म्हणलं आहे. या प्रकरणामध्ये रुचाच्या माहेरच्या एका पोलीस कर्मचाऱ्याचाही आरोपीमध्ये समावेश केला जावा अशी मागणी लंबे कुटुंबाकडून केली जात आहे.